इकडून या.
तिकडे बघा, त्यांच्याकडे बघा.
जय शिवराय दादा.
जय शिवराय.
अं, ही तुमची टीम कुठून आली मुंबईला जाण्यासाठी?
ही माजलगाव तालुका.
ओके, किती जण आलाय तुम्ही?
अकरा लोक आहेत आम्ही.
आणि गावातली किती गाड्या आल्या?
गावातल्या पाच गाड्या आल्यात.
पाच गाड्या आल्यात. आणि अजून जरांगे पाटील साहेब सव्वीस तारखेला मुंबईला उपोषणाला बसल्यानंतर अजून काय बांधव मागणं येणार असतील?
हो, येणार.
हो, येणारच ना, येणार.
तर या पूर्ण प्रवासामध्ये कसा काय अनुभव आला? तुम्ही बघू शकत असाल, आज मनोजजी जरांगे पाटील यांना अक्षरशः जेवायला सुद्धा वेळ भेटत नाही. रात्रीची सभा साडेचार वाजता झाली.
हो.
बिचारा कधी कधी गाडीच्या टपावरती बसून सुद्धा जेवण करतायत. तर तुम्हाला कसं काय वाटतंय, आलेलं सार्थक वाटतंय का?
कारण लोकांचा प्रतिसाद असा आहे की पाटलांना जेवण्याला किंवा झोपण्याला वेळ नाही आणि पाटील एक आमचे असं नेतृत्व आहे की शेवटच्या माणसापर्यंत भेटल्याशिवाय ते जेवत नाहीत किंवा थांबत नाहीत. हे पाटलाची एक पहिल्यापासूनची ही स्व- स्वतःच्या कर्तृत्वाची एक लढाई त्यांची आणि ही लढाई जिंकल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत किंवा स्वस्थ बसणार नाहीत.
अं, साहेब, तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे अजून काही मराठे गावाला आहेत, म्हणजे सगळेच जण काही इथे येऊ शकत नाही, त्यांना तुमचं काय आव्हान आहे?
आमचं एकच आव्हान आहे की आमची तुम्ही वाट बघू नका. आम्ही जोपर्यंत आरक्षण घेऊन येणार नाही तोपर्यंत तुम्ही फक्त आमच्या फोनवर कॉन्टॅक्ट साधा आणि आम्हाला काही जी कमतरता पडत असेल तिथे आम्हाला पाठपुरावा करून इथं आणून द्या.
आता दादा, बऱ्याच वेळेस म्हणजे आता गेल्या सात महिन्यापासून जरांगे पाटील स्वतःच्या फॅमिलीमध्ये म्हणजे बायका पोरामध्ये सुद्धा गेले नाहीत. तर तुम्ही पाटलांसाठी वेळ देताय, तुम्हाला आरक्षण भेटणार आहे, ठीक आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही समाजाला असं काय आव्हान कराल का की पाटील सात महिन्यापासून घरी गेले नाहीत, मग आपण त्यांच्यासाठी सात दिवस तरी कमीत कमी?
आम्ही सात दिवस नाही पण का तीन महिने राहण्याला आम्ही बी ठिकाणावर राहू आरक्षणासाठी.
सात दिवस नाही, आम्ही
अजून कोणाला काय बोलायचं का?
एक झोपलेल्या सरकारला एक माझं सांगणं आहे की सरकारला आता तरी जाग यायला पाहिजे. गेले पाच महिने झालं जरांगे पाटील हे समाजासाठी अहोरात्र घरदार सोडून पूर्ण समाजासाठी ताकदीने लढत आहेत. या समा या सरकारला आणि सरकारमधील छगन भुजबळ याला तर बिलकुल ही न्यूज त्याच्यापर्यंत पोहोचा. आणि तो सांग ते म्हणत होता की तीन लाख मराठा मुंबईमध्ये आणतो असं म- जरांगे पाटलाला अरेतरेवर बोलत होता. त्याला दाखवा ही एवढी न्यूज आणि ही पब्लिक.
साहेब, आजच जवळजवळ दहा ते अकरा लाख मराठे जमा होणार आहेत.
माझी एवढीच विनंती.
म्हणजे पाटलांसोबतच कालपासून साडेपाच ते सहा लाख मराठे आहेत. अजून पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा, सोलापूर, सांगली जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने मराठे, म्हणजे कोटीची संख्या तरी उद्यापर्यंतच पूर्ण होणार आहे. अं, तर ठीक आहे, अं, तुमच्या या मराठा क्रांती मोर्चाच्या लढ्यास आमच्या हार्दिक शुभेच्छा.
एक मराठा.
लाख.
मराठा.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
कोण म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
करेंगे या मरेंगे,
हम सब जरांगे, हम सब जरांगे.
करेंगे या मरेंगे. कोण म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोणता म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय
शिवाय राहत नाही.
जय भवानी, जय भवानी, हर हर.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
मित्रांनो, अशाच मराठा क्रांती मोर्चाचं जे पुण्यामध्ये आज जे भगवा वादळ आहे, या भगवा वादळाच्या नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मराठा क्रांती मोर्चाची जी ही पदयात्रा आहे त्याच्याबरोबर मुंबईपर्यंत आणि जरांगे पाटील साहेब जोपर्यंत उपोषण करतील आणि मराठ्यांना जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आमच्या चॅनलची टीम सुद्धा मराठा बांधवाबरोबरच असणार आहे. सर्व मराठा बांधवांना आमची एक विनंती आहे, जास्तीत जास्त मराठ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठ्यांसाठी जे नवनवीन व्हिडिओ बनवतो, सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत.
मानव देश न्यूजचे खूप खूप आभार मानतो आणि ही न्यूज तुम्ही पण त्यांच्यापर्यंत पोहोचा एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.